अरेंज करायला सांगायचं. हॅलो. दादा नमस्कार. दादा
हॅलो.
की ज्या पद्धतीने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपला संघर्ष एकविसाव्या शतकात उभा केला, त्याची जाणीव येणाऱ्या पिढींना होण्यासाठी सगळ्यांनी आपल्या कुटुंबासहित, आपल्या परिवारासहित हा चित्रपट पाहावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
कदाचित होईलच, कारण आता बऱ्याच सरकारच्या विरोधात ह्यांना पण आम्ही आता दोन तारखेला सिनेमा दाखवतो, तर होण्याची खूपच शक्यता आहे.
अभिता फिल्म्स प्रोडक्शन तुम्ही सुरू केलेलं आहे, तर येणाऱ्या काळात असे काही चित्रपट आम्हाला पाहायला मिळणार आहे की ज्याचं चित्रीकरण बुलढाण्यात झालं?
नक्कीच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बुलढाणेकरांनी मला फार जवळून पाहिलेलं आहे. तर माझा सिनेमातला प्रवासच हा अगदी अलीकडचा आहे. मी एक उद्योग व्यवसाय सुरू करताना एक माझ्याकडे एक प्रेरणादायी विषय आला की सगळ्यात पहिला विषय माझ्याकडं महापरिनिर्वाणाचा आला होता आणि माझ्यासाठी तीच प्रेरणा ठरली की चित्रपटामध्ये आपण काम केलं पाहिजे. तर त्यासाठी ज्या काही टेक्निकल बाबी होत्या त्याचं मला तेवढं नॉलेज नव्हतं, परंतु मी निश्चितच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये बुलढाणेकरांना वेगळा चित्रपटाचा अनुभव घेता येईल.
जी अं, प्रतिगामी स्थिती होती, जी आता आपण पुरोगामी Maharashtra म्हणतो, खरं तर आपण एक अभिनेता म्हणून तिथं त्याच्यामध्ये काम केलंय, आपण अं, महात्मा फुलेंची व्यक्तिरेखा साकारलेली आहे. तत्कालीन जी समाजव्यवस्था होती त्याच्यामध्ये आणि आतामध्ये काही फरक जाणवतो?
म्हणजे तेव्हाची म्हणताय?
हा.
तेव्हाची तेव्हाची
कारण कारण महात्मा फुलेंनी त्यांच्या अं, लिखाणातून, भाषणातून, एकंदरीत त्यांच्या पूर्ण जीवन जर आपण पाहिलं तर त्यांनी ब्राह्मण व्यवस्थेवर जी आहे ही मोठा आसूड उगारलेला आहे आणि आपण एक ब्राह्मण आहात आणि आपण त्यांचीच व्यक्तिरेखा साकारताय. तत्कालीन स्थिती परिस्थितीमध्ये आणि आताच्या परिस्थितीमध्ये काही फरक जाणवतो?
खरं तर मी या प्रश्नाचं उत्तर असं आहे, कारण मी ब्राह्मण नाही, पहिली गोष्ट. मी काय हे सांगणार नाही, कारण हे महत्वाचं नाही, कारण हा प्रश्न चुकीचा आहे. म्हणूनच म्हणतो ना, महात्मा फुलेंबद्दल आपल्याला माहितीच नाही, आपण फार वरवरचे प्रश्न विचारतो. ते ब्राह्मणांच्या अगेन्स्ट कधीच नव्हते, सिनेमात पण दिसत नाही, त्यांच्या वाचनात पण दिसत.
ते विचारांच्या अगेन्स्ट आहे. त्यावेळेला त्या वरच्या लोकांनी स्वतःच्या हातात सगळं ठेवलं होतं, चुकीच्या रूढी परंपरा करून ठेवल्या होत्या आणि त्या रूढी रूढी परंपरा घेऊन खालच्या लोकांना किंवा दुसऱ्या सामान्य माणसांना ते रूढी परंपरेच्या खाली भीतीने ठेवलं होतं त्यांना, सो that त्यांना त्यांची दक्षिणा मिळत होती, त्यांना त्यांचे पैसे मिळत होते. आणि खऱ्या अर्थानं त्यांचे बरोबर ब्राह्मण आहे, त्यांचे वर्गातल्या मित्रांपासून पहिली ब्राह्मणांच्या घरात पहिली शाळा सुरू केली, माहिती आहे तुम्हाला? मग का असा प्रश्न विचारताय तुम्ही?
सुरू करू. समता फिल्म्स आणि Abhita films productions private limited यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला हा चित्रपट संपूर्ण राज्यामध्ये प्रदर्शित होत आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये प्रथमतःच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपण पडद्यावर मोठ्या पडद्यावर आणत आहोत. माझं सर्व प्रेक्षकांना आव्हान राहील की हा चित्रपटचा अनुभव घेण्यासाठी आपण सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये दिनांक पाच जानेवारी रोजी जावं, सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो.
हा, सो हा सिनेमा सत्यशोधक सिनेमा हा आता काळाची पण गरज आहे. ज्या पद्धतीने आपलं सगळं एक काय कन्फ्युजन लेवलवरती आलेलं आहे किंवा एक आपल्याला दिशा आता कदाचित कळत नाही किंवा दिशा पुसल्यात असं जे जाणवत आहे सगळ्यांनाच, म्हणजे आपल्याला जे येणारं जे यंग जनरेशन आहे त्यांच्यामध्ये तर असं झालंय की इतकं सगळं ग्लोबली गोष्टी आल्या, टेक्नॉलॉजी वाढली आहे, पण माणसाचा एक मूलभूत विचार असतो, म्हणजे टेक्नॉलॉजीचा पण वापर कसा करावा, पैशाचा वापर कसा करावा, आपल्या जीवनाचा वापर काय करावं, आपलं ध्येय काय किंवा आपण काय बदलू शकतो है ना आपल्या स्वतःमध्ये, आपल्या कामामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये. तर हे सगळं ना कदाचित हे पर्स्पेक्टिव्ह, हे विचार ह्या सिनेमातनं लोकांना बघायला किंवा अनुभवायला मिळतं. कारण काय असतं की सिनेमा करताना आणखीन एक मोठा चॅलेंज असतो की तो नुसता उपदेश असता कामा नये, कारण नाही तर वाचनात खूप आहेत, पुस्तकं आहेत, वाचू शकतात, पण सिनेमा एक अनुभव अनुभव देणारा पाहिजे. आणि तो आम्ही प्रयत्न केलाय की लोकांना इमोशनली पण ते वाटलं पाहिजे. बरं, जो मुख्य प्रश्न आपल्या ह्या ह्याच्यात निघाला नाही किंवा जो मला उत्तर द्यायला हवेल की त्या काळामध्ये ते त्या दोघांचं जे नातं होतं ते नातं आपल्याला फार कमी बघायला मिळतं आता. आपल्या इकडे आता सेपरेशन, डिवोर्सेसचे केस एवढे वाढले. तर हे जेव्हा लक्षात येतं ना की माणसाकडे एक हेतू असेल आणि पर्पज असेल मोठा, तर मग सगळंच तुम्ही धरून असता. म्हणजे त्या दोघांमध्ये तर काय म्हणतात त्याला, दोन शरीर आणि एक जीव असं त्यांचं नातं आहे त्या काळामध्ये. त्यामुळे एका अर्थाने त्यांची ती एक रोमॅन्टिक स्टोरी पण आहे.
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. अशा ह्या सगळ्या अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळेल. म्हणून मी म्हणतो की एखाद दोन असे म्हणजे आपण म्हणतो ना की इश्यू सुटले जरी असतील, कारण मी म्हटलं अडीच तासामध्ये आपण किती दाखवणार, पण आम्ही दाखवण्याचा हाच प्रयत्न केलाय की दोघांमधलं नातं, त्यांनी दिलेलं जे सगळं लोकांना म्हणजे ज्ञान आहे, तो ज्ञान म्हणजे काय हे सुद्धा फार महत्वाचं आहे. मग नुसते डिग्रीज घेऊन आपण पास होतो, आपण पीएच डी पण करतो, कितीतरी पीएच डी लोकांना अभ्यासात हुशार आहेत पण पर्स्पेक्टिव्ह नाही, आयुष्यामधले पर्स्पेक्टिव्ह नाही. हे हा सिनेमा नाही.
महापुरुषांची आपण भूमिका साकारली आहे, तो रोल तुम्हाला किती चॅलेंजिंग वाटला त्याच्या संदर्भात?
मी म्हटलं तसं चॅलेंजिंग होतंच, म्हणजे कारण म्हणूनच एवढा वर्ष पण लागली, वेळ पण लागला की काय होतं की एकदा सिनेमा केला ना तर मग परत होणार नाही या माणसाला, मग एकदाच होणार, परत ह्याला कोणी हात नाही लावणार. त्यामुळे काळजी स्पेशली मला ती जबाबदारी जास्त वाटली आणि म्हणूनच मी काही काही वेळेला सिनेमा थांबवला जिथे असं वाटलं की नाही हे घाईघाईत किंवा असं करण्याच करायचं नाही, जो होईल तो कायम राहायला पाहिजे, आपल्या Maharashtra ला त्याचा काय गौरव मिळायला पाहिजे या सिनेमाने. कदाचित जसं काही इंटरनॅशनल फेस्टिवलला गेलं तसं परत जायला पाहिजे हा सिनेमा आणि जगातल्या लोकांना पण कळायला पाहिजे की महात्मा फुले, सावित्रीबाई काय होते आणि आपल्या राज्या Maharashtra मध्ये त्यांचा जन्म झालाय, त्यांचं कार्य आहे, तर Maharashtra ला पण त्याचा एक मोठा वेगळा एक हे पण मिळेल, गौरव पण मिळेल. त्यामुळे जबाबदारी तर नक्कीच होती, खूप जबाबदारी होती आणि एका अर्थाने आमचा पण संघर्षच होता हा सिनेमा अख्खा करणार तयार होईपर्यंत. आणि आता फार आनंद होतोय की लोकांपर्यंत तो पोचतोय आणि तुमच्या माध्यमातून तो आणखीन पोचेल.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही या चित्रपटाबद्दल?
काय अनुभव घ्या, मी म्हटलं तसं आत्ता जे म्हटलं तसं तुम्ही अनुभव घ्या आणि तुम्हाला लक्षात येईल की कदाचित काय आयुष्यामध्ये राहिलंय का किंवा आपणही काही करू शकतो का.
सर, तुमच्याकडून एकदा हिंदीमध्ये डेट सांगा आणि कोणते काय?
होयच होयच. नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. मी आज इथे बुलढाण्यात आलोय. आमचा सिनेमा सत्यशोधक महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांची जीवनगाथा दाखवणारा आणि तुम्हाला त्यांचे जे सगळे प्रिन्सिपल्स आहेत, पर्स्पेक्टिव्ज आहेत किंवा त्यांची ध्येय होती आणि प्लस तुम्हाला तो अनुभव देणं त्या काळातला, त्या काळामध्ये काय त्यांना चॅलेंजेस होते, काय खडतर प्रवास करायला लागला आणि कधीच ते खचले नाहीत, त्यांच्या दोघांमधलं जे नातं होतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मुळात आपल्याला तर आपल्या पिढीच्या लोकांना तर पाहायला मिळेलच, पण जी यंग पिढी आहे त्यांनी हा अनुभव घेणं फार गरजेचं आहे, कारण पुढचं आयुष्य त्यांचं अजून जायचं आहे, तर कदाचित त्या आयुष्यामध्ये काहीतरी मौल्यवान या सिनेमातनं त्यांना मिळेल.